आखाडा बाळापूर येथे 2 दिवसीय तिसऱ्या अखिल भारतीय सम्राट अशोक बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन. 25 जोडप्यांचा मंगल परिणय मेळाव्याचा मानस. अखिल भारतीय सम्राट अशोक बौद्ध धम्म परिषद तिसऱ्या वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. आयोजन समितीच्या दिनांक 25 डिसेंबर रोजी झालेल्या बैठकीत सर्वानुमते ठरवण्यात आले आहे. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी प्रथम सत्रात पूज्य भदंत यांची त्रिशरण व पंचशिला व धम्मदेशना संपन्न होईल. त्यानंतर सायंकाळच्या सत्रात महाराष्ट्रातील प्रमुख वक्त्यांचं मार्गदर्शन व भीमगीतांचा कार्यक्रम साजरा होणार आहे. परिषदेच्या दुसऱ्या दिवशी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रात पूज्य भदंत यांची धम्मदेशना, त्रिशरण व पंचशील संपन्न होईल. सायंकाळच्या सत्रात 25 बौद्ध दारक दारिका यांचा मंगल परिणय मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आयोजन समितीमार्फत प्रति जोडप्यास 1 ग्राम सोने, 2 तोळे चांदी, शुभ्र वस्त्र आणि पादत्राणे कमिटीमार्फत देण्यात येणार असल्याचं अखिल भारतीय सम्राट अशोक बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य भगवानदादा खंदारे यांनी सांगितले. मंगल परिणय मेळाव्यास इच्छुकांनी संपर्क क्रमांक 8888331215 व 8888445005 या क्रमांकावर संपर्क करून आपली नाव नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आले आहे. अखिल भारतीय सम्राट अशोक बौद्ध धम्म परिषद दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी लाखोंच्या संख्येने धम्मबांधव उपासक आणि उपासिका यांनी उपस्थित राहावे असं आवाहन समिती अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य भगवानदादा खंदारे यांनी केलं आहे. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला मी सुरुवात करतो. 25 तारखेला अखिल भारतीय धम्म परिषदचे आयोजन मिटिंगचं केलेलं होतं. त्या मिटिंगमध्ये असे ठरले, सगळ्या मान्यवराचे ऐकल्याच्या नंतर धम्म परिषद दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2 दिवस होणार आणि 2 दिवसामध्ये पहिल्या दिवशी 8 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रामध्ये भंतेजीचे प्रवचन व मान्यवराचे मार्गदर्शन व 8:30 गायनाचा कार्यक्रम. त्याच्यानंतर 9 फेब्रुवारी रोजी सकाळच्या टायमात प्रवचन कार्यक्रम आणि संध्याकाळच्या 7 वाजताच्या टायमिंगमध्ये 25 लग्नाचं मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तर त्या मेळाव्याच्या आयोजनमध्ये कमिटीतर्फे 1 ग्राम सोनं, 2 तोळे चांदी व शुभ्र कपडे आणि नवरीचे ओढणी व बाशिंग एवढं कमिटीकडून दिल्या जाईल. त्यासाठी जर उदाहरणामध्ये या मेळाव्यामध्ये लग्न करण्याची कोणाची इच्छा असेल तर या मेळाव्यामध्ये नोंदणीसाठी खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधावा. मी भगवान खंदारे, माजी जिल्हा सदस्य, आखाडा बाळापूर या धम्म परिषदचा आयोजक. जय भीम.